प्रभाग 9चे उमेदवार लक्ष्मण उर्फ टिमु ऐडके बोलताना म्हणाले की, उमेदवारांचं चारित्र्य तपासून मतदान करावं. माझ्यावर लोकांच्या न्यायासाठी भांडल्याने गुन्हे दाखल आहेत, त्यासाठी मी समर्थ आहे. लोकांसाठी मी माझ्यावर गुन्हे दाखल झाले तर मी समर्थ आहे. प्रभाग 9मध्ये माझे उमेदवार असून मला व माझ्याबरोबर असलेल्या महिला उमेदवाराला घड्याळाला मतदान करून प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही विनंती.
नगरपरिषदेची निवडणूक चालू असून ही जी निवडणूक आहे त्या मी जनतेच्या जीवावर निवडणूक लढत आहे. जी पुढील आता BJP आहे, काँग्रेस आहे, ही धनशक्तीची जीवावर लढत आहे. आणि मी कायम सर्वसामान्यांचा सेवक म्हणून ही निवडणूक लढत आहे आणि जनताही माझ्या पाठीची आहे. ही येत्या काळात ही जी धनशक्तीच्या जीवावर जे उमेदवार उभारल्यात ह्यांना येत्या काळात जनता दाखवून देईल आणि निकालातून त्यांना कळेल की धनशक्तीपेक्षा जनशक्ती महत्त्वाची आहे. आणि जे पुढे उमेदवार उभारल्यात त्या उमेदवारांनी विकासाचा ध्येय ठेवावं आणि सांगावं. कुणावर दमदाटी, आता जे दोन्ही उमेदवार आहेत पुढे ते दमदाटी लोकांवर करत आहेत. आणि सर्वप्रथम म्हणजे माझी एक विनंती आहे की लोकांना उमेदवार हा जे आपली जनतेतील माता भगिनी आहेत ह्यांच्याकडे चांगल्या नजरेने बघणार असावा. आमचं देखील कॅरेक्टर जनतेने तपासावं आणि त्यांचं देखील कॅरेक्टर जनतेने तपासावं. आम्ही आमच्या माता भगिनींना आम्ही माता भगिनीच म्हणतो, त्यांनी त्या पद्धतीने वागत नाहीत. आमच्यावर काही गुन्हे दाखल आहेत, खरं आम्ही जनतेसाठी ते गुन्हे दाखल घेतलेले आहेत. आमच्यावर गुन्हे दाखल आहेत ते जनतेच्या हितासाठी आम्ही दाखल करूया, त्यामुळे आम्हाला त्या गुन्ह्याचा अभिमान आहे. वाईट वाटत नाही. असे अनेक गुन्हे माझ्यावर 100 होते ना 200 होते, हद्दपार करू दे, मला MPD लावू दे, जनतेसाठी मी सर्व गोष्टीला सोसायला तयार आहे. खरं आपल्या माता भगिनीकडे वाईट नजरेनं बघणाऱ्या उमेदवारांना हे दोन्ही उमेदवार त्या पद्धतीचे आहेत का बघावे पुढच्या आमच्या विरोधातले, आणि त्या पद्धतीने जनतेनं मतदान करावं. आणि ती धनशक्तीच्या जीवावर उभारत असून मी जनशक्तीच्या जीवावर उभारतोय. जनतेनं माझी कळकळीची नम्र विनंती आहे की आमचं चिन्ह घड्याळ आहे. एक नगराध्यक्षासाठी सुरेशरावजी शिंदे सरकार आहेत, मी नगरसेवकासाठी लक्ष्मण टिमु ऐडके आहे आणि आमच्या भगिनी रेश्माताई शहाजा ज्या नदाफ ह्या आहेत. आमच्या घड्याळ चिन्हाला पुढील बटन दाबून भरघोस मतांना निवडून द्यावी आमच्या सगळ्यांना नागरिकांना विनंती.